हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि हो, शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे. सोबतच बघू शकता आपला शेरू. मी आज सकाळीच कमेंट वाचली की ताई, रात्रीचा शेरू कुठे असतो? आता त्याचं पण सांगेन मी तुम्हाला की शेरू कुठं असतो. जेव्हा आपण इथं आलो तेव्हा बघा, त्याला काही सवय नव्हती, काही नव्हतं, त्यामुळे आम्ही बाहेरच बांधत होतो, का तर त्याला सुशीचा प्रॉब्लेम येऊ नये, थोडंसं गेट ओपन सोडायचं. नंतर विचार केला की सवय लावण्यावर असतं, आपण जर सवय लावली तर त्याला सवय लागू शकते. मग नंतर काय केलं मी, एक 15 दिवस ना संध्याकाळचं आम्ही घेऊन जायचं, आपण झोपण्याच्या आधी ना त्याला सुशी करून आणायचं, आत गेटमध्ये बांधायचं. अंदाज घेतला 15 दिवस तो कसा राहतो काय, काही नाही, व्यवस्थित राहिला. मग त्याच्यानंतर आम्हाला एक प्रॉपर अंदाज आला की ठीक आहे, संध्याकाळी जर याला बाहेर नेऊन आणलं तर पुन्हा रात्रभर गरज नाही. मग तेव्हापासून आता 8 दिवस झालं शेरू आपल्यासोबतच झोपतो घरामध्ये. वरती हॉलमध्ये आम्ही जिथं झोपतो ना तिथं कडेला एक गादी आहे आपली जुन्या ह्याची, ती शेरूला टाकून दिलेली आहे. त्याला माहीत झालेलं आहे, डेली तो डायरेक्टली आपला आपण जाऊन तिथं झोपतो. असो, आता शेरू आपल्या फॅमिलीतला 5वा मेंबर आहे, त्यामुळे आमच्या डेली जे काय आमचं जीवन आहे, जे मी तुम्हाला शेअर करत असते, त्याच्यामध्ये शेरू हा तुम्हाला दिसणार. कारण का साहजिक आहे, तो फॅमिलीतला 5वा मेंबर झालेला आहे तर तो का राहील. आणि त्याच्यावर सुद्धा जीवापाड प्रेम करणाऱ्या खूप साऱ्या त्याच्या मावश्या आहेत. वरती गेले, रात्रीची जी कपडे टाकलेली होती ती मी काढलेली नव्हती, कारण 2 दिवसाचे कपडे होते, ढीग लागलेला होता. काय झालेलं आहे, जेव्हा शिफ्टिंग केलं सगळा पसारा इकडे आला ना, तेव्हा जागा बऱ्यापैकी अडलेली आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये मग ती जागा अडलेली, इकडचा पसारा तिकडं ठेवा, त्या ह्याच्यात 1-2 दिवस असेच गेले इकडचं तिकडं सारण्यात. त्यात आपले कार्पेंटर ते काय वेळेवर येई नाहीत, मटेरियल आणून टाकलं तेव्हापासून अजून आलेले नाहीत, त्यांची दुसरी कामं लागली मागं. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कधी रुटीन लागते, आज 2 महिने होत आले, 2 महिने होऊन गेले. 22 तारखेला आपल्या घराची वास्तुशांती जी होती ती पूर्ण झाली, म्हणजे 2 महिन्याचा काळ उलटून गेला, अजूनही घराचं काम होतच आहे. असं चालायचं आता, जेव्हा होईल तेव्हा होईल, जसं आपलं आता रुटीन तरी चाललेलं आहे. दुसरी कमेंट अशी असते की ताई, वैभवलक्ष्मी व्रत एकदा केलं तर पुन्हा करायचं का लगेच? यस, तुम्ही कधीही, अगदी पुढचा येणारा शुक्रवार आहे तो सुद्धा पकडू शकता, तुमची मर्जी. मी एक सांगेन, सेवेला कधीही अडू नका, नडू नका. तिसरी कमेंट की तुमच्या पोथी ज्या आहेत त्या पॅक झालेल्या आहेत, ह्या सोमवारी मी पोथी पाठवणार आहे, तुम्हाला ह्या आठवड्यात पोथी मिळून जातील. आणि ज्या ज्या ताईंना मी रिटर्न मेल केलेले आहेत, मेल चेक करा, ज्याच्यामध्ये अर्धवट पत्ते वगैरे होते ते पत्ते दुरुस्त करून पाठवा. एक ठराविक 5-6 जणी राहिलेले आहेत, त्यांचे पत्ते व्यवस्थित नव्हते, त्यामुळे त्यांना रिटर्न मेल केलेले आहेत. खूप कमेंट अशा आहेत की स्वामी सेवेबद्दल डिटेल्समध्ये माहिती दे. तर हो, आज कम्युनिटी पोस्ट टाकलेले आहे. तुमचे ए पासून झेडपर्यंत कुठलेही प्रश्न असू दे, तुमच्या ताई दादाला बिंदास्त विचारा, त्याची प्रश्नाची उत्तरं जी आहे ते एक व्हिडिओ बनवून मी देईन. राहिली गोष्ट सेवेचं, तर सेवेसाठी सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी पण नवीन ताईंसाठी सुद्धा ते बनवेल. दुसरी गोष्ट सांगते, मी स्वामी सेवेत कशी आले, काय आले, मी तेव्हा शेअर केलेलं आहे. मी यूट्यूबच्या आधी स्वामींच्या सेवेत नव्हते.
कारण का सांगते, मी फक्त वैभवलक्ष्मी व्रत करत होते. तिचीच अपार कृपा, आपण म्हणतो ना मनापासून केलं की ताईनं काहीही जास्त लागत नाही, तिची कृपा प्रचंड. पण सेवेमध्ये कसे आले तर एक अशीच मूर्ती दुकानातून मला वाटलं म्हणून मी खरेदी करून घेऊन आलेले होते. आणि त्याच्यानंतर विचार करत होते गुरुवार वगैरे पकडायचा आहे मला वगैरे. पण त्याच वेळेला आपली मुंबईची जी आई आहे ती आमच्या आयुष्यामध्ये आली आणि त्यावेळेला तिनं ना माझ्या वाढदिवसा दिवशी मला स्वामींची जी पोथी आहे, ग्रंथ, तो मला पाठवण्यात आलेला होता. त्या ग्रंथापासून माझी सुरुवात झालेली होती. एक सांगते, महाराजांना सगळं असतं. महाराजांना ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची आहे ते घेतातच, कुठल्या ना कुठल्या, कोणाच्या ना कोणाच्या स्वरूपात. आज तुम्ही बरेच जणी म्हणता की सोनालीताई तुझ्यामुळे आम्ही आज स्वामी सेवेत लागलो. मी कुणीही नाही आहे, लक्षात ठेवा. महाराजांची इच्छा होती तुमच्याकडून सेवा करून घ्यायची, त्यांची इच्छा झालेली होती म्हणून ते झालेलं आहे. कुणीही कुणासाठी स्पेशल नसतं, लक्षात ठेवा. फक्त एक कारण असतं, ते कारण बनले. तसंच माझ्या आयुष्यात पण एक कारण बनलं आपली मुंबईची आई आणि तिच्या थ्रू जी पोती आली त्याच्यावरती सेवा सुरू झाली. महाराजांची जेवढी इच्छा होती तेवढी त्यांनी सेवा करून घेतली. असं आता ह्याही प्रश्नाचं उत्तर मिळालं. खूप दिवसातून माझी चपातीची पद्धत जी आहे ती शेअर करत आहे. 2.5 वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केलेला होता, तो प्रचंड व्हायरल झाला. खूप साऱ्या त्याला कमेंट आल्या आणि खूप साऱ्या जणींना आवडला आणि त्या पद्धतीनं बऱ्याच जणींनी तशा चपात्या करण्याचा प्रयत्न केला आणि काही जणींना जमलं नाही. पण एक सांगते, मी आता तुम्हाला दाखवत आहे, एकदम साधी पद्धत आहे, अगदी टुमटुमीत लुसलुशीत अगदी मऊ राहणारी चपाती. आता बऱ्याच जणींचं म्हणणं असतं की ताई पडदे सुटत नाही आहेत. 2 पडदे सुटतात, पण एक सांगते चपाती मऊ राहते प्लस फुगते. आता असो, बाकी ज्याच्या त्याची मर्जी, ज्याला जसं आवडतं तसं ते खाऊ शकतं, करू शकतं. कालचा जो व्हिडिओ गेलेला होता ज्याच्यामध्ये घराकडून आपण सगळा पसारा जो होता आपला आधीच्या घरून आणलेला होता, माझा भावनिक व्हिडिओ गेल्यानंतर भरपूर साऱ्या कमेंट येतात त्या ताईंचे, त्यांचा जो भूतकाळ आहे, जे काय चालू आहे सध्याचं ते सगळं शेअर करतात. त्या ह्याच्यामध्येच एक कमेंट अशी होती की ताई मी घर बांधलेलं आहे, तुझ्या एवढंच आहे, तुझ्यासारखंच आहे, पण लोकांचा खूप त्रास होतो आपल्या. मी त्यांना उत्तरं पण दिलेलं आहे, बऱ्याच ताईंनी जाऊन त्यांना उत्तरं पण दिलेले आहेत. एक मात्र मला माझ्या फॅमिलीचा खूप अभिमान वाटतो की कुणाचंही काही सुख असो दुःख असो, प्रत्येक जणीला असं वाटतं की हां आपल्याकडून काही तर त्यांना मदत होत असेल, म्हणून लगेच त्या प्रश्नाची काहीही उत्तर असू दे, मग त्यांच्याजवळ कुठली माहिती असू दे किंवा एखाद्याला प्रोत्साहन द्यायचं असू दे, धीर द्यायचा असू दे, आधार द्यायचा असू दे, लगेच जाऊन कमेंट करतात आणि त्यांना सांगतात किंवा त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. ही एक आपल्या फॅमिलीची खासियत आहे. त्यांचा तसा प्रश्न होता, त्यांना पण मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की घर तुम्ही बांधलेलं आहे, पैसा तुम्ही कमवलेला आहे, मेहनत तुम्ही घेतलेली आहे, कष्ट तुम्ही केलेलं आहे, मग लोकं इथं कुठं काय करू लागाय आली की त्यांच्यामुळे तुम्ही त्रास करून घेता. माझं फक्त एवढंच सांगणं आहे की जे लोकं काही करू लागाय आली नाहीत, बघू लागाय आलेली नाही आहेत, तर त्यांचा विचार तुम्ही कशाला करता? कधीही तुम्ही त्यांचा विचार करू नका, कायम पॉझिटिव्ह राहा. आणि माझं एक फक्त प्रत्येकाला एवढंच सांगणं आहे की आपला घर, आपला प्रपंच, आपलं काम याला महत्त्व द्यायला कधी पण शिका. हे मी का बोलत आहे सांगते. आज तुम्हाला जी सोनाली दिसत आहे, दादा दिसत आहे किंवा जी तुम्हाला फॅमिली दिसत आहे ना, त्या फॅमिलीचं एक ध्येय तेच आहे. अगदी मुलांसाठी बरं का. अगदी आता मुलं स्कूलमध्ये जातात, असतं चालू प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चांगलं वाईट सगळं येत असतं, जात असतं, सगळं होत असतं. आमच्या असू दे, दादाच्या असू दे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये.
तर त्या ह्याच्यामध्ये ना फक्त आपल्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यालाच व्हॅल्यू द्यायला शिकायचं. कारण का सांगते, लोक फक्त तुमचं चाक कुठं अडकतं, तुमचं कुठं घोडं अडतं, तुमचं कुठं वाईट होतं. आता सगळीच नाही मी सांगत, पण जसं आता त्या ताई म्हणाल्या की काही लोकांचा आम्हाला त्रास होतो, मी सांगते काही लोकांमध्ये खूप सारे येतात. आणि एक सांगते जी ओळखीचीच असतात, मग ते मित्र परिवार असू दे, नातेवाईक असू दे, शेजारी असू दे किंवा कुणीही असू दे. असं म्हणजे एक ते एक कोणाला आपण टार्गेट नाही करू शकत किंवा अमुकच नात्याला कुठल्याही टार्गेट करू शकत नाही, कुणीही असतं आयुष्यामध्ये. पण ते जी कुवृत्तीची माणसं असतात ना, त्यांचं फक्त एकच लक्ष असतं की ह्यांचं चाक कधी अडते. जर तुम्ही आनंदात असाल, सुखात असाल आणि जर ते त्यांना पाहवत नसेल तर त्यांचं डोक्यात फक्त तेवढंच असतं की ह्यांचं घोडं कधी अडतं, ह्यांचं चाक कधी म्हणजे हे होतं की आम्हाला कधी ती मज्जा बघायला मिळते. म्हणून मी तुम्हाला एक सांगते की लोकं ह्यासाठी बसलेले असतात. आणि जर तुम्ही निगेटिव्ह राहून, डिप्रेशनमध्ये जाऊन, टेन्शनमध्ये घेऊन जर तुमच्या सगळ्यावरती, मग कामावरती, घरावरती, तुमच्या लाईफवरती, तुमच्या रिलेशनवरती, सगळ्यावरती जर तुम्ही परिणाम करून घ्यायला लागला तर तुम्ही त्यांच्या मनाजोगं करता. मी तेच करत आलेले आहे. आयुष्यामध्ये खूप प्रवास जो कमी वेळेत जास्त बघितलेला आहे. म्हणजे या प्रवासामध्ये ना कायम फक्त एकच शिकवलेलं आहे आजीनं की कधीही समोरच्याच्या वाईट वृत्तीच्या लोकांच्या मनाजोगं होऊ द्यायचं नाही. आणि जो आम्ही काळ जो काढलेला होता ना तो त्याच काही शब्दावरती काढलेला होता, यांच्या मनाजोगं होऊ द्यायचं नाही. त्यामुळे एवढं डोक्यात ठेवा आणि तुमच्या आयुष्यात कुठलीही संकट असू दे, दुःख असू दे, टेन्शन असू दे, काहीही त्रास असू दे, की समोरच्या मनाजोगं होऊ द्यायचं नाही. म्हणून मला चांगल्या ऊर्जेनं, पॉझिटिव्ह ऊर्जेनं, पॉझिटिव्ह ताकदीनं मला काम करायचं आहे. समोर व्हॅक्यूम दिसत आहे. कमेंट येतील की आता हे आणले तर मग तू कशाला झाडतेस, तर यानं मोठा एवढा कचरा जो आहे तो काढत नाही. काल एका ताईने कमेंट केलेली होती की तिची कमेंट अशी होती की अगं आता हे कशाला घेतलं तू, साफसफाईचेच तुझे कंटेंट वगैरे असतात. म्हणजे बघा लोकांची वृत्ती कशी असते बघा, की बोलायचं पण काही शब्दात असं बोलायचं. तिला मी तिथंच माझ्या भाषेत उत्तर दिला की आता हाच माझा कंटेंट बनेल. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, ते तुम्हाला कुठेतरी एक डोचायचं काम करतात, टोचवायचं काम करतात, तुम्हाला कुठेतरी म्हणतात ना मानसिक संतुलन बिघडवायची कामं करतात. तर तुम्ही ठरवायचं असतं की त्याला ते कशा पद्धतीनं हे करायचं असतं. असो, आता काही गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते की बघा आयुष्यामधले छोटे मोठे अनुभव असू दे, एखाद्याच्या बोलण्यातून, एखाद्याच्या ह्याच्यातून प्रेरणा मिळते. आणि मी माझं जे काय आहे ते मी स्वतंत्र ज्या विचाराने वागलेले आहे त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते. आता बाकीची तुमची उत्तरं काही पण असू दे, सॉरी प्रश्न तुम्ही कम्युनिटीला बिनधास्त टाका. बऱ्याच जणींना माझं पेमेंट ऐकून घ्यायचं आहे, बऱ्याच जणींना घराचा खर्च पाहिजे, सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण लवकर देऊया. तुम्ही तिथं बिनधास्त बोलू शकता.
आता मी आलेले आहे बाहेरच्या साईडला. बोलत बोलत बरीचशी साफसफाई झाली. हे जे कॅबिनेट आहे ते घराकडचे. एक ताई काल हक्काने गोडशी रागवून म्हणत होती की का गं ताई आमचं ऐकलं नाही, तुला सांगत होतो आम्ही जुनं नको, तर ते पण बरोबर आहे. काय करणार आहे ते पण सांगते मी तुम्हाला. हे दरवाजे काढायचे आहेत, बॉडी फक्त ठेवायची आहे. दरवाजे ह्या सागीना जे खाली फर्निचर आहे त्याच फर्निचरच्या कलरचे किंवा याच्यावरती जर मशीन प्रेसनं जर आपल्याला सनमायका लावून दिला तर तो वापरायचा आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की जो एक्स्ट्रा होणारा पैशाचा जो खर्च होता तो पण वाचलेला आहे आणि आपली वस्तू पण आपल्याकडे आलेली आहे, योग्य काम पण होत आहे आणि पैसे पण वाचत आहेत. तर आता क्लीन करत आहे मी. 2 महिने घरात नव्हते तर ही अवस्था आहे. हेच नाही, तुम्ही कुठलीही वस्तू बघा, अगदी फ्रीज असू दे, वॉशिंग मशीन असू दे, मी जेव्हा होते तेव्हाचे जे कलर होते ना ते आता कलर नाही, कारण साहजिक आहे 2 महिन्यात एकही कपडा पुसलेला नाही, काही नाही. आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की हे फर्निचर तू पाण्याने का धुत आहे, खराब होईल. तर नाही, वॉटरप्रूफ आहे. अगदी म्हणतात ना की 10 का 10.5 वर्षाची याला गॅरंटी वॉरंटी आहे. 4 वर्ष झालेले आहेत, याला पाण्यानं वगैरे धुवू शकतो. पाण्यात जरी टाकून ठेवलं तरी प्रॉब्लेम येत नाही. किचनला कधीही कॅबिनेट जर बनवायचे झाले, कोणी जर बनवणार असेल, काम करणार असेल तर त्यांनाही सांगीन, मटेरियल कुठलं घेताय काय घेताय याला महत्त्व नाही, पण एक सांगते वॉटरप्रूफच घ्या. जे मशीनमध्ये केलेलं जातं, म्हणजे कसं की आपण जे रेग्युलर आता आपल्या कार्पेंटरनं केलेलं आहे ना ते वेगळं, ते हातावरती आहे, पण हे मशीन प्रेस असतं, जो सनमायका असतो ना तो मशीनवरती प्रेस करून बसवलेला असतो, त्यामुळे आतला प्लायवूड जो आहे तो प्रॉपरली झाकला जातो. भले कितीही पाणी जाऊ दे, काहीही होऊ दे, काही प्रॉब्लेम येत नाही. सोबतच म्हटलं आज पौर्णिमा सुरू होणार आहे, अंगण जे आहे ते स्वच्छ करून घ्यावं, क्लीन करून घ्यावं. आणि चिवला सांगितलं की तू आतली फरशी पुसून घे, कारण माझं एकतर वैभवलक्ष्मीचा शुक्रवार पण होता, सोबत पौर्णिमा पण सुरुवात होणार होती आणि हे सगळं दार भरून पडलेलं होतं. हे काम करत असताना एक घडलेला किस्सा पण होता, तो मी शेअर करते तुम्हाला, कारण साहजिक आहे मी छोट्या मोठ्या बऱ्याचशा गोष्टी शेअर करते, पण लोकांची मानसिकता पण एवढी बेकार असते हे पण मी आज बघितलं. म्हणजे सरळ साधा कोणावरती विश्वास किंवा कोणावरती हे ठेवून आपण राहणं खरंच चुकीचं आहे. इथं शेरू असतो, मी विचार केला की आता इथं पाणी वगैरे पडणार आणि तो भिजणार आणि त्याला इथनं नेऊन तिथं बांधण्यापेक्षा बिचारा आपलं जरा पाय रिकामं करून येईल, जरा फिरू दे, जरा सुशी असेल करून येऊ दे, म्हणून मी माझी क्लिनिंग करत बसले. त्याच्यानंतर घरात आले, तुमचे दादा आले, लगेच आरू पाठोपाठ आला आणि विचारायला शेरू कुठे आहे. मी म्हटलं आहे बाहेर खेळत असेल, इकडं तिकडे गेला असेल, थोडंसं पाय रिकामं करू द्या, सतत बांधून का ठेवायचं त्याला, वर्षभर हिंडलेला फिरलेला आहे या एरियामध्ये. ह्या हिशोबानं गप्प बसलो. आणि नंतर येईना नसताना आम्ही एक 15 मिनटातच तुमचे दादा एका साईडला, आरू एका साईडला, शेरू शेरू म्हणून हाका मारत शोधत दोघं दुईकडे. आणि त्याच्यानंतर दोघं दुईकडे गेले, कुठे सापडला नाही. पुन्हा रिटर्न आले, बघतो तर काय शेरू पळत आला. आला तर आला, पण कसा आला सांगते, त्याच्यावरनं आम्हाला अंदाज आला. त्याच्या गळ्याला ना एक 2 इंच एवढं दाव्याचा तुकडा होता रस्सीचा.
आणि तो तुटलेला दिसला. आम्ही तर बांधलेला नव्हता, आमचा फक्त पट्टा होता गळ्यात आणि आपण साखळी बांधतो. आणि एवढा वेळ शेरू नव्हता. मग शेरू कुठे गेला तर कोणीतरी त्याला बांधून ठेवलेला होता. आता काय बांधणाऱ्यानं कुठं वाईट भावनेनं बांधला असं म्हणणार नाही आहे. आता बरेच जण व्हिडिओ बघतात वगैरे, शेरूचा गुण स्वभाव त्याचं सगळं दिसून येतं, दुनियेला दिसते. आज म्हणतात ना लाखो जणांपर्यंत शेरू पोचलेला आहे, त्याचं काय गुण आहे, त्याचा स्वभाव आहे, कळलेला आहे. मला एवढं फक्त म्हणायचं आहे की आज वर्षभर वर्ष होऊन गेलं शेरू ह्या एरियामध्ये होता, त्यावेळेला का कुणाला असं वाटलं नाही की ह्याला काहीतरी हक्काची म्हणजे फॅमिली मिळावी, घर मिळावं, प्रेम मिळावं. असाच तो फिरत होता, पण आपलं घर सोडून जात नव्हता भलेही, पण ह्या एरियात फिरत होता. त्यावेळेला का कुणाला वाटलं नाही की यालाही आपण प्रेम द्यावं, माया द्यावी. आज कुठेतरी एखादा चांगुलपणा दिसला की एखादी गोष्ट आपण म्हणतो ना की आम्हाला पाहिजे किंवा आम्हाला मिळावी, या ह्यानं कुठंतरी एक कशी तरी भावना वापरणं. जाऊ द्या, त्या गोष्टीबद्दल जास्त बोलायचं नाही, पण हे घडलं आणि त्यावेळेला खरंच 5 मिनटं काळीज धस केलं. कारण शेरू आमचा आता असा एक पार्ट झालेला आहे ना की आपण म्हणतो ना एक श्वास आहे आमचा. एक गोष्ट मात्र मी शिकले की खरंच बाबांनो की दुनियाचं नजर कुठं कशावर कधी काय जाईल काही सांगता येत नाही. कोणाच्या मनात कधी काय येईल हे पण सांगता येत नाही. कधी स्वप्नात पण वाटलेलं नव्हतं की एक वर्ष एवढं हिंडलेलं फिरलेलं तेव्हा कोणाला दिसलं नाही, आणि आता जर बाबा एखादं नेऊन बांधून घालत असेल हे ते, तर थोडंसं विचित्र वाटलं. पण असो, ज्याच्या नशिबात आहे ते त्यालाच मिळतं, त्याचंच राहतं. मग ते कुणीही असू दे, तुम्ही असू दे, मी असू दे आणि कोणी असू दे. असो, व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुढचं शेअर केलं नाही, मोबाईल स्विच ऑफ झाला ताईनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.